नमस्कार मित्रांनो, मी namdev nagare. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये जर सहभाग असाल तर याचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जेणेकरून हे महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी माझ्या या चॅनलवरती भेटत राहतील मित्रांनो. तर आपण ऑफिशियली वेबसाईटवरती आल्यानंतर येथे पाहू शकता महत्त्वाची इथे नोटीस लागलेली आहे. या लागलेल्या नोटीसमध्ये महत्त्वाचे असे निकष सांगण्यात आलेले आहेत, कारण की आत्ता खूप अशा शेतकरी आता या योजनेपासून वंचित राहणार आहेत, म्हणजे ज्यांच्या या लाभापासून त्यांना आता वगळण्यात येणार आहेत. पण ते कोणते शेतकरी येणार आहेत याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही देखील या कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर तुमच्यासाठी हे व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. त्या व्हिडिओ न पळता संपूर्ण व्यवस्थितरित्या तुम्ही पाहून घ्या. हे आलेले निकष तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या. याच्यामध्ये जर तुम्ही मोडत नसाल तर तुम्हाला याच्या योजनेचा लाभ मिळत राहील. जर तुम्हाला या निकषामधून एखादी जर पण तुमच्या संदर्भात असेल तर तुम्हाला आत्तापासून हे पीएम किसान सन्मान निधी योजना मिळणार नाही मित्रांनो. त्याआधी आपण पाहून घेणार आहोत तर पीएम किसान सन्मान निधी योजनेमधील एकोणीसावा हप्ता अजून काही जणांना आलेला नाही, तर तो हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे हे आपण पाहून घेऊया. त्याआधी आपण पाहू शकता अठरावा हप्ता हे तुम्हाला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस येथे आलेला होता. त्याच्यानंतर चार महिने होतील, मग तुम्हाला जानेवारीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये हे एकोणीसावा हप्ता मिळून जाईल मित्रांनो. पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये जेही शेतकऱ्यांनी रजिस्टर केलेले आहे त्यांनी ई के वाय सी करणे हे आता बंधनकारक ठरलेलं आहे मित्रांनो. तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये किंवा महाई सेवा केंद्रामध्ये तुम्ही जाऊन अंगठ्याचा ठसा देऊन तुम्ही येथे के वाय सी करून घेऊ शकता. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत लावलेली नोटीस अशा प्रकारे आहे मित्रांनो. ते कोणती नोटीस आलेली आहे आपण सर्वप्रथम येथे पाहून घेऊया मित्रांनो. अशा प्रकारे नोटीस आलेली आहे PM Kisan Yojana. PM Kisan Yojana ही शंभर टक्के केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारने शंभर टक्के अर्थसहाय्य येथे दिलेले आहे मित्रांनो. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये प्रमाणे त्यांना उत्पन्न पाठबळ म्हणून लाभ देण्यात येत असतो. तर या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती पत्नी व त्यांची अल्पवयीन अठरा वर्षाखालील मुले अशी असतील. तर राज्य शासन आणि केंद्रशासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबांची ओळख किंवा पडताळणी करतील जे या योजनेअंतर्गत विहित निकषांप्रमाणे पात्र असणार आहेत. तर या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे करण्यात येणार आहे, म्हणजेच त्यांनी डीबीटी करणे आवश्यक आहे आता इथे. तर या योजनेसाठी अनेक अपात्रतेच्या अटी येथे सांगण्यात आलेल्या आहेत. ते कोणत्या अटी आहेत आपण येथे पाहणार आहोत मित्रांनो. या अटीमध्ये जर तुम्ही आता मोडत असाल तर तुम्हाला या योजनेपासून आता वंचित राहावे लागणार आहे. तर पहा, पीएम किसान योजनेमधील दिलेले निकष अटी कोणते असतील ते पाहूया. खालच्या साईडला तुम्ही येथे आल्यानंतर येथे दिलेले आहे पहा, योजनेचे अपात्रतेचे निकष तर अशा प्रकारे असणार आहेत. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. या कॅटेगरीमध्ये जे मोडत असाल तर आता ते अपात्र असणार आहेत.
पहिला आहे सर्व संस्थात्मक जमीनधारक. <clears throat> दोन नंबर आहे अशी शेतकरी कुटुंब जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहेत. त्या श्रेणीमध्ये मोडणारे बघा कोणते आहेत तिथे घटक, संविधानिक पद धारण करणारे किंवा केलेले आजी किंवा माजी व्यक्ती, त्यानंतर आजी किंवा माजी मंत्री किंवा राज्यमंत्री, आजी किंवा माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी किंवा माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, आजी किंवा माजी महानगरपालिकेचे महापौर, आजी किंवा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष हे याच्यामधले श्रेणीत मोडणारे असतील. त्यानंतर पाहूया केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी तसेच कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील कार्यालयांमधील आणि स्वायत्त संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी किंवा कर्मचारी. तर चतुर्थ श्रेणीमध्ये मोडणारे बघा गट ड वर्ग कर्मचारी देखील. तर सर्व निवृत्ती वेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन हे दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा देखील व्यक्ती आता हे पीएम किसान सन्मान निधी योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून तर मागील वर्षात आयकर भरलेल्या सर्व व्यक्ती अशा देखील याच्यामधून अपात्र असणार आहेत. नोंदणीकृत व्यावसायिक डॉक्टर असतील, वकील असतील, अभियंता असतील, सनदी लेखपाल असतील म्हणजे सी ए आणि वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रात काम करणारे जे व्यक्ती आहेत अशांच्या नावावर देखील शेतकरी असेल, त्यांनी किसान सन्मान निधी योजनेमध्ये फॉर्म भरला असेल तर आता तेही व्यक्ती याच्यातून म्हणजे या योजनेपासून आता वंचित राहणार आहेत. याआधी भरपूर शेतकरी या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत होते. आता हे दोन हजार पंचवीस पासून आता हे असे निकष लावण्यात आलेले आहेत, म्हणून त्यांना आता या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. मित्रांनो, त्यांना या योजनेपासून आता दूर करण्यात आलेले आहे. जर तुम्ही या योजनेमध्ये मोडत असाल, जर या दिलेल्या निकषाटीमध्ये जर तुम्ही नसाल तरी देखील तुम्ही अपात्र ठरलेले आहेत तर तुम्ही इथं कॉन्टॅक्ट किंवा त्यांना संपर्क साधून विचारू शकता. तर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर किंवा त्यांना संपर्क साधण्याचा पर्याय मी तुम्हाला इथे दाखवतो. Search your point of a contact P O C याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. याचे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तर स्टेट नोडल कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तेथे सर्च डिस्ट्रिक्ट नोडल्स, तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे जिल्हा वाईज तुम्ही त्या त्या क्षेत्रातील त्या अधिकाऱ्यांना विचारू शकता किंवा तुम्ही लाभार्थी असून देखील तुम्हाला या योजनेपासून वगळण्यात का आलेला आहे. स्टेट सिलेक्ट करा, आपण महाराष्ट्र येथून सिलेक्ट करून घेऊया. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जेही डिस्ट्रिक्ट असेल, जेही तुमचे डिस्ट्रिक्ट आहे तुम्ही येथून निवडून घ्या. येथून निवडून घेतल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्या जे काही डिस्ट्रिक्टचे नावे आहे, जिल्ह्यातील त्यांचे नावे आहेत, इथे सगळं दर्शवलेलं जाईल. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर म्हणजेच मग त्यांचे मोबाईल नंबर देखील दिलेला आहे आणि डिस्ट्रिक्टचे नेम दिलेलं आहे, त्यांचे नावं दिलेले आहेत आणि ते कोणत्या पदावर आहेत, डेझिग्नेशन तेही त्यांचं पद दिलेलं आहे, त्यांचे मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्ही या योजनेमध्ये सहभाग आहे तरी देखील तुम्हाला याच्यातून वगळण्यात आलेले आहे, तर तुम्ही त्यांना डिटेल विचारू शकता की तुम्हाला या योजनेपासून का वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जर या काही दिलेल्या निकषामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुम्ही काळजी करू नका. या पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये तुम्ही सहभाग आहातच, तर याच्यामध्ये मोडत असाल तर तुम्ही आता अपात्र ठरणार आहेत. तरी देखील तुम्ही या योजनेमध्ये मोडत नसाल तरीही तुम्हाला अपात्र ठरवण्यात आलेलं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला तिथून मिळून जाईल. त्या कर्मचाऱ्यांचे नंबर येथे दिलेले आहेत, तुम्ही येथून त्यांना कॉन्टॅक्ट करून अशी डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता मित्रांनो. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा शेतकरी मित्रांसाठी बनवलेला होता. तुम्ही इतरही तुमच्या शेतकरी मित्रांना किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनाही ही माहिती मिळून जाऊ द्या मित्रांनो, कारण शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो. आतापर्यंत ज्याही चॅनलवरती नवीन आलेला असेल त्यांनीच आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज, नवीन अपडेट्स वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.